सन 1919मध्ये बिकानेरच्या रस्त्यावर एक 12 वर्षाच्या मुलाने त्याच्या मावशीकडून भुजिया बनवायला शिकले आणि ते फक्त 2 पैशांनी विकायला सुरुवात केली. कोणालाही त्यावेळी हे माहीत नव्हते की ही भुजिया एका दिवसात हजारो कोटींचा व्यवसाय साम्राज्य पाया बनेल आणि एका दिवसात त्याचे नाव जगभर विकल्या जाणाऱ्या लाखो भुजिया पाकिटांवर छापले जाईल. ही कथा आहे भारतातील सर्वात मोठ्या स्नॅकिंग ब्रँड हल्दीरामची. हल्दीराम यांचा जन्म 1908मध्ये बिकानेरमधील एक गरीब कुटुंबात झाला. त्यांचे आजोबा भुजिया बाजारात त्यांच्या छोट्या दुकानात भुजिया विकायचे आणि लहानपासूनच हल्दीराम यांना भुजियामध्ये खूप रस होता. म्हणूनच 12व्या वर्षी त्यांनी भुजिया बनवण्याची प्रक्रिया आत्मसात करण्यासाठी दररोज कठोर परिश्रम केले आणि लवकरच ते त्यांच्या आजोबांच्या दुकानात नियमितपणे बसू लागले. पण त्यांच्या आजोबाप्रमाणे ते भुजियातून मिळणाऱ्या थोड्या अधिक पैशांनी समाधानी नव्हते. त्यांना त्यांचा व्यवसाय वाढवायचा होता. हल्दीराम जे भुजिया विकत होते ते चण्याच्या पिठापासून बनवलेले होते, पण त्यांनी पाहिले की राजस्थान लोकांच्या मटकीची डाळ खूप आवडते. राजस्थानचे लोक अनेक पदार्थामध्ये मटकीची डाळीचा वापर करत असत. म्हणूनच हल्दीराम यांनी चण्याच्या पिठीत मटकीची डाळ मिसळून त्याची भुजिया बनवायला सुरुवात केली. लोकांनी ही नवीन भुजिया खूप चविष्ट लागली आणि त्यांनी लगेच लोकप्रिय झाली. पण ते इथेच थांबले नाही. त्यांना जाणवले की त्यांची सध्याची भुजिया बरीच जाड आणि मऊ आहे. पण जर त्यांनी ती पातळ आणि कुरकुरीत बनवली तर ग्राहकांच्या खाण्याचा अनुभव खूप आनंदमय होईल. हे करण्यासाठी त्यांनी प्रथम त्यांचे पीठ पातळ करावे लागले आणि त्याचसोबत त्यांना एक अशा जाळीची गरज होती ज्याची छिद्र सामान्य जाळीपेक्षा लहान असतील, जेणेकरून त्यातून पातळ भुजिया बनवता येईल. त्यांनी बाजारातील अनेक जाळी बनवण्याशी संपर्क केला आणि एक परिपूर्ण जाळी बनवली आणि त्यांच्या पिठाचे अनेक प्रयोग केले. अखेरीस अनेक महिन्यापासून प्रयोगानंतर त्यांना एक परिपूर्ण पातळ आणि कुरकुरीत भुजिया बनवली. या नवीन भजियामुळे त्यांची विक्री मोठ्या प्रमाणात वाढली. पण हल्दीराम यांचे नवीनता फक्त भुजियासाठी मर्यादित नव्हती. खरं तर हल्दीराम हे गुप्तपणे एक उत्कृष्ट ब्रँडिंगचे जाणकार देखील होते. बाजारात भुजिया विकणारी इतर अनेक दुकाने होती, पण हल्दीराम यांच्या त्यांच्या भुजियाचे महत्त्व ग्राहकांच्या मनात सामान्य भुजियापेक्षा खूप जास्त असावे असे वाटत होते. हल्दीराम यांनी माहीत होते की महाराजा डुंगर सिंग हे बिकानेरचे सर्वात लोकप्रिय महाराज होते आणि लोक त्यांचे खूप आदर करत होते. म्हणूनच हल्दीराम यांनी त्यांच्या भुजियाला महाराज डुंगर सिंग यांचे नाव डुंगर सेव असे दिले. महाराजांच्या नावाने त्यांनी भुजिया इतर सामान्य भुजियांपेक्षा वेगळी ओळख मिळाली आणि त्यांनी एक प्रीमियम स्थान देखील मिळाले. या नवीन ब्रँडिंगसमोर त्यांनी किमतीही वाढवल्या आणि ग्राहकांच्या आनंदाने त्या किमती स्वीकारल्या. पुढील वर्षी हल्दीराम त्यांचे दोन भावांसोबत मिळून आपला व्यवसाय स्थापित केला आणि आता 36 वर्षाच्या वयात त्यांना पत्नी आणि 3 मुले होती. एका गरीब कुटुंबातून आलेल्या हल्दीराम यांच्यासाठी सर्व काही खूप चांगले होते. पण 1944मध्ये त्यांच्या आयुष्यात एक मोठा ट्विस्ट आला. घरातील स्त्रियांचे संबंध बिघडायला लागले. गोष्टी इतक्या वाईट झाल्या की शेवटी हल्दीराम यांना घर सोडावे लागले. पण अडचण ही होती की घरासोबत हल्दीराम व्यवसायापासूनही वेगळे झाले. ज्या व्यवसायाला हल्दीराम यांनी आपले जीवापाड जपले होते त्यातून त्यांना आज एकही रुपया मिळाला नाही आणि ते रात्री आपल्या कुटुंबासमोर रस्त्यावर आले. पण जबाबदारमुळे त्यांच्या भावनिक व्हायला वेळ नव्हती.
हल्दीराम यांनी स्वतःला लवकर सावरले आणि कामाच्या शोधात निघाले. एक दिवशी बाजारात काम शोधत असताना कुणीतरी त्यांचे नाव घेतले. हल्दीराम यांनी मागून वळून पाहिले तेव्हा त्यांना त्यांचे बालमित्र त्यांच्या मागे उभे असलेले दिसले. त्यांचे मित्र अनेक वर्षानंतर बिकानेरला परतले होते. हल्दीराम यांनी त्यांच्या परिस्थितीतून सर्व काही सांगितले. अनेक वर्षापूर्वी हल्दीराम यांनी त्यांच्या मित्राला 200 रुपये देऊन मदत केली होती आणि सुदैवाने तो उपकार तो विसरला नव्हता. त्याच दिवशी त्याने हल्दीराम यांना 100 रुपये परत केले आणि हे 100 रुपये हल्दीराम यांच्यासाठी जीवनरेखा ठरले. सर्वप्रथम त्यांनी आपल्या कुटुंबासाठी एक छोटेसे घर भाड्याने घेतले आणि मग ते व्यवसायाच्या कल्पनेविषयी विचार करू लागले. त्यांचे पती चंपादेवी खूप चविष्ट मूगडाळ बनवायचे. मूगडाळ ही बिकानेरच्या लोकांची मुख्य डिश होती. मग काय, त्यांनी मूगडाळीचा व्यवसाय करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी उरलेल्या पैशातून मूगडाळ, मसाले आणि इतर वस्तू खरेदी केल्या आणि त्यांची एक किचन देखील तयार केली. ते सकाळी लवकर उठून मूगडाळ तयार करायचे आणि मग हल्दीराम दिवसभर बाजारात फिरून स्थानिक कामगार आणि ऑफिसला जाणाऱ्या लोकांना हीच डिश विकायचे. थोड्याशा वेळेस त्यांनी त्यांचा मूळ व्यवसाय म्हणजे भुजिया मूग डाळीसोबत विकायला सुरुवात केली. कठोर परिश्रम, चव आणि गुणवत्तेमुळे त्यांनी एक निष्ठावान ग्राहक वर्ग तयार केला आणि थोड्याच वेळात त्यांनी एक छोटे दुकान भाड्याने घेतले आणि त्याच्यामुळे त्यांचे पैसे वाचले. थोड्याच महिन्यात बाजार विस्तारला. हल्दीराम त्यांची डुंगर सेवा आता परत आले होते. त्यांच्या दुकानात लोकांची रांगा लागू लागली आणि हल्दीराम पुन्हा एकदा स्थानिक भुजिया किंग बनले. पुढील काही वर्षात हल्दीराम यांनी पूर्णपणे या दुकानाचा विस्तार करण्यावर लक्ष केंद्रित केले. पण मग 1950च्या दशकात असे काही घडले जे त्यांच्या एक महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरला. हल्दीराम त्यांच्या मित्राच्या मुलीच्या लग्नात कोलकाताला गेले. तिथे त्यांनी सर्व पाहुण्यांसाठी भुजिया बनवली आणि पाहुण्यांची भुजिया खाल्ल्यानंतर प्रतिक्रिया पाहून ते खूप आश्चर्यचकित झाले. त्यांना भुजिया इतकी आवडली की ती तिची प्रशंसा करत होते. त्याचसोबत ते हल्दीराम यांना मोठ्या प्रमाणात ऑर्डरही देत होते. हल्दीराम यांना समजले की कोलकात्यामध्ये त्यांच्या व्यवसायाचे वाढवणे ही एक मोठी संधी आहे, विशेष कारण तिथे भुजिया विकणारी अशी मोठी स्पर्धा नव्हती. 1955मध्ये हल्दीराम यांनी त्यांच्या धाकट्या मुलगा रामेश्वरलाल आणि त्यांचा मोठा नातू शिवकिशन यांना कोलकात्यामध्ये व्यवसाय सुरू करण्यासाठी पाठवले. इथेही त्यांनी एक छोट्या घरातून आणि फक्त 8 चौरस फुटांच्या दुकानांतर सुरुवात केली. सुरुवात हळू होती, पण हळूहळू त्यांच्या तोंडी प्रचारामुळे कोलकात्यामध्ये त्यांच्या व्यवसायही वाढू लागले आणि वेळेनुसार ते दररोज 150 ते 200 किलो भुजिया विकू लागले. तसेच बंगाल लोकांना आकर्षित करण्यासाठी त्यांनी तेथील चवीनुसार बंगाली मिक्सचर नावाचे नमकीन लॉन्च केले. हल्दीराम यांचा मोठा नातू शिवकिशन, जो अजूनही त्यांच्या काकांसोबत कोलकाता व्यवसायात काम करत होता, त्याने 1968मध्ये नागपूरमध्ये हल्दीरामच्या शाखा उघडण्याचा निर्णय घेतला. नागपूरला आल्यावर रवी किशनने पाहिले की तेथील लोकांना बालुशाही, गुजराती पेढा, मैसूर पाक आणि लाडूसारखे मिठाई खूप आवडतात. याचा अर्थ तेथील लोकांना मिठाई खूप आवडते, पण आत्तापर्यंत त्याला भारतातील इतर भागांची मिठाईची जास्त माहिती नव्हती. ही संधी पाहून नागपूरमध्ये शिवकिशनने भुजियासोबत त्याची आवडती काजू कतली विकायला सुरुवात केली. सुरुवातीला ग्राहक ते खरेदी करण्यास कचरत होते, म्हणूनच शिवकिशनने आपल्या ग्राहकांना मोफत नमुने देण्यास सुरुवात केली. लोकांनी जसाच तसा चव घेतली, ते काजू कतलीचे वेडे झाले आणि मागणी प्रचंड वाढली. हे इथे पाहून शिवकिशनने मलाई लाडू, रसगुल्ला आणि रसमलाई यांच्यासारखे मिठाईच देण्यास सुरुवात केली आणि नकळतपणे याच ठिकाणी हल्दीराम भारतीय मिठाई उद्योगातील सर्वात मोठा खेळाडू बनायला लागला. आत्तापर्यंत नागपूरमध्ये हल्दीरामचे 2 आउटलेट उघडले होते, पण शिवकिशनला इथेच थांबायचे नव्हते. एक दिवशी शिवकिशन कीर्ती नावाच्या एक रेस्टॉरंटमध्ये गेला.
ज्याने त्याचे डोळे उघडले. त्या रेस्टॉरंटमध्ये फक्त डोसा आणि लस्सी मिळत होती आणि तिथे नेहमी ग्राहकांची खूप गर्दी असायची. इथून शिवकिशनने हल्दीरामला एक दुकानातून रेस्टॉरंटमध्ये बदलण्याची कल्पना मिळाली. बाजारपेठेत समजून घेतल्यानंतर त्यांना कळाले की महाराष्ट्रात लोकांना डोसा आणि इडलीसारखे दक्षिण भारतीय पदार्थ खूप आवडतात. आता त्याच्याच रेस्टॉरंटमध्ये त्याला बिकानेरचे लोकप्रिय स्नॅक्स आवडतात, जसे की समोसा आणि कचोरी. पण त्याआधी त्याला आपल्या रेस्टॉरंटमध्ये ग्राहक आणायचे होते. म्हणूनच त्याने मागणी असलेल्या पदार्थापासून सुरुवात केली, म्हणजे डोसा आणि इडली. शिवकिशनने 30 आसनी रेस्टॉरंट उघडले आणि लवकरच त्याच्या रेस्टॉरंटमधील सर्व जागा भरल्या गेल्या. पुढील काही वर्षात नागपूरमध्ये हल्दीरामचे अनेक आउटलेट उघडले आणि यामुळे हल्दीराम फक्त भुजिया व्यवसायातून भारतीय स्नॅक्स, मिठाई आणि रेस्टॉरंट व्यवसायात बदलले. आता ते जवळजवळ प्रत्येक घरात हल्दीरामचे स्नॅक्स खाल्ले जातात आणि अमेरिका, सिंगापूर आणि UK सारख्या 80हून अधिक देशांमध्ये हल्दीराम हा सर्वात लोकप्रिय भारतीय स्नॅक्स ब्रँड आहे आणि आज हल्दीरामने 9,000 कोटीहून अधिक व्यवसाय केला आहे. हल्दीरामची कथा ही सिद्ध करते की ग्राहकांना आनंदित करून, सतत उत्पादनामध्ये नवनता आणून आणि वेळेनुसार स्वतःला बदलून किती मोठा व्यवसाय उभा करता येतो, सुरुवात कितीही लहान असली तरी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मी तुम्हाला पुढील हा व्हिडिओ पाहण्याची शिफारस करेल. प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंट करा.